आता चादर
आत्याच्या चॅनलचा चादरचा.
आत्याचा तुला फोन केला आणि ना आत्याच्या चादरचा फोटो काढला आणि ह्याचा बघितला.
नुसतं माझा फोन घेत आहे आणि फोटो काढते. पप्पाने काय आणलं बघ, आवडता तुझा. काय आवडतं तुला? काय आवडतं? आ
खुश.
डोला इकडं बघू. झालेलं आहेत माझी कामं. गौरांच्याकडे बघते TV. झालंय वरण भात, चणा दुधीची भाजी. घशासाठी चांगले आहे.
घसा दाबला ना काहीच होणार नाही. कशासाठी चांगलं आहे ना.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. चला, छान मस्त अशी दिवसाला सुरुवात झालेली आहे. I hope आजचा व्लॉग तरी मोठा होणार. कालचा झालेला 12-13 मिनिटाचा, पण I hope आज तरी होणार. आजसुद्धा केस वॉश केलेले आहेत मी. आणि वाजले ते म्हणजे 9:30. आई गेले दवाखान्यात आणि आता जेवणाचं काय आहे ते बाबांना विचारायला लागेल आणि बनवायला लागेल. मच्छीवाले पण एकसुद्धा मच्छीवाला नाही मच्छी विकायला. गौरांची सुद्धा आंघोळ करायची आहे. याचं सारखं TV लावना, TV लावना, TV लावना, TV लावना, नुसतं हसतोय दुसरा वैतक. हे सुद्धा गेलेत कामाला सकाळीच. आता त्यांची 8:30 ड्युटी, 1 तारखेपासून मग 9 ड्युटी.
मम्मा, मम्मा, अरे ती आवडती पुस्तक दे रे.
हां, कोणती पुस्तकं घ्यायची, बसायचं आपलं खेळायचं, ते काय नाही गौरांचं. नाही तेच नुसतं येड लावते मग.
एक पुस्तक दे ना काढून. एक पुस्तक दे ना काढून मला.
काय देऊ? कोणतं पुस्तक देऊ?
ते मला आवडतं ते ते.
थांबा जरा, याला पुस्तकं वगैरे काढून देते.
हा, ही वाली पण नाही.
कामं पटापट पूर्ण करते, कारण अजून एक सुद्धा काम झालेलं नाही.
ही वाली नाही आवडत मला. ही वाली नाही आवडत.
थांब जरा, अजून एक सुद्धा काम झालेलं नाही.
ती दे.
पटापट थोडीशी भांडी, कपडे, झाडू असं जे सगळं आहे ते करून घेते आणि मग ब्लॉग स्टार्ट करते. तर चला, तुम्ही कोण नवीन असेल चॅनलवर आपल्या, त्यांनी चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
ही कधी
भेटूया आपण थोड्याच वेळानंतर. वक्रतुंड, वक्रतुंड,
वक्रतुंड महाकाय कोटीच्या
सावकाश. गुरु ब्रह्मा गुरु रोज सांगते तरी लक्षात नाही. कोण पाठी लागलं? हा, मग एवढी घाई का करायची आहे? सावकाश बोल, हात जोड. वक्रतुंड गुरु ब्रह्मा विसरणार, परत विसरणार. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सावकाश बोल.
मंगलवती बोलल्या म्हणजे मम्मा किती.
नाटकी नुसतं नाटकी, नुसती घाई. झालेलं आहेत माझी कामं. गौरांच्याकडे बघते TV. झालंय वरण भात, चणा दुधीची भाजी आणि ताई बनवतात चपात्या. आता केस धुतली तर जरा काय बोलतात, गुंदा काढून घेते, विंचारून घेते. झालं माझं काम. आता बसते थोडा वेळ, व्हिडिओ गेलाय का बघते. चलो, आणि वाजले ते म्हणजे 11:30. थांबा दाखवते. काय म्हणते? हा गौरांचे बघा किती पसारा काढलाय.
तुमचा तर मम्मा थाळ म्हणजे काय?
आ पसारा काढलाय आणि मस्ती चालली.
थाळ म्हणजे आता आता चुपा छोडी.
तू ऐक ना, तू ऐक ना.
मम्मा, त्यांना पण दाखव मी काय करतोय.
काय?
त्यांना पण बघायचे फोन, त्यांना पण बघायचे फोटो, त्यांना टीव्ही बघायचे.
थांब थांब जरा. आणि आता वाजले ते म्हणजे थांब ना सोना, 3:15. गौरांशने परत इकडे पसारा काढला.
त्यांना दाखव, त्यांना दाखव.
आणि हे बघा गौरांची टेडी बघितलं.
मम्मा थांब.
तू बोल आता काहीतरी, चल.
हॅलो गाईस, बाय, तुमचा भेटीला आज मी आलाय. Bye bye, good night.
<laughs> तुमच्या भेटीला आलोय आज मी. <laughs> येडी पोरगी.
येतं झाड वरती.
हं? काय?
तुमच्या भेटीला मी आलोय.
हा.
छपलाश.
चपलायच.
छपलाय म्हणजे ना नोकरी नोकरी.
गौरांश लाड कसा करतो मम्मीला? असा असा लाड करतो. थांब ना बाई, नाकातले नाही गेले. मस्ती मस्ती मस्ती, नुसती मस्ती.
हॅलो छपलाय, तुमच्या भेटीला आज मी नाही आलोय.
आज तू अंगणवाडीत गेला असतास तर तुला खाऊ भेटलं असतं. हम्म?
मला ते खाऊ दे दे. मला चिंबोले चिंबोले आवडत नाही आणि त्याला म्हणतात हा टिगड बोले अल्ला, टमाटर बोले मम्मा, टमाटर.
तू ऐक ना.
बाबा.
तू ऐक ना माझं.
टरबूज लागतं.
तू ऐक ना माझं.
मम्मा, टमाटर.
तू ऐक ना माझं.
मम्मा, बारिश आई.
तू ऐक ना.
मम्मा, बारिश आई.
बारिश आई, हिंदी बोलते. बारिश आई छम छम छम.
मम्मा.
इकडं माझ्या भाकरी झालेल्या आहेत आणि लगेच मी तांदूळ साफ करून याच्यात ठेवले, डब्बा पुसलाय. आणि इकडे लगेच डोळा घेऊन आले. आता पटकन डोळा टाकून घेते. गौरांचा आणि कोणाचा फेवरेट? गौरांचा आणि कोणाचा फेवरेट?
माझा.
बापलेकाचा फेवरेट आहे जास्त, गौरांचा आहे. कुठे आहे आता? येईल बघा, दाखवा त्याला.
गौरांश.
डोळा ग डोळा, आमचा डोळा कुठं राहिला? पप्पाने काय आणलं बघ, आवडता तुझा?
इकडून
काय आवडतं तुला? काय आवडतं? आ
खुश.
डोला इकडं बघू, इकडं बघू. आवडतं तुला? आवडता? वांडरू गेला. चला आता मी कांदा आणि टोमॅटो कापून घेतलाय आणि आता याच्यात तेल गरम करून लावते लावते टाकते. मसाला काढायचा याच्यात.
मी येतो जिम को जाके. जाऊ का नको?
<laughs> जाऊ का नको म्हणजे जसं काय मी बोललो नको जाऊ. काल जसं बोलले मी नाही काल, हा मी काल बोलले नको जाऊ, पण मी बोलले म्हणून तोंड कसा केलेला?
मग काल नव्हतो ना गेलो.
हा केसांची वाट लागली. एवढा तोंड फुगवून बसलेले केस विचारायचे धरून मग धुतले का? हो डोळे फक्त डोळे धुतलेत. इकडं अंडी आणली त्यात आई अंडी टाकते. इकडं आता मी लसूण पाहिजे, लसूण डोळा टाकून घेते. डोळा डोळा डोळा. आणि इथं घेतलेला आहे मी डोळा बनवायला. तर मी पहिला कांदा टाकला, टोमॅटो टाकला, त्याच्यानंतर लसूण टाकला. आलं लसूणची पेस्ट असेल तर ते सुद्धा टाकू शकताय. त्याच्यानंतर मग आपलं कांदा छान शिजला तेव्हा हळद, मसाला, मीठ, गरम मसाला आणि मटण मसाला टाकला आणि मग मस्त फिरवून घेतला. त्यानंतर मग डोळा आणलेला त्यांनी ते टाकून घेतलं आणि मस्त असं हलवलं, वाटण टाकलं, हलवलं आणि फक्त झाकण ठेवलं असा जस्ट बारीक गॅस करून, कारण मस्त मग ते मीठ मसाला ना त्या डोळ्यांना लागला लागला जाईल. डायरेक्ट पाणी टाकलं ना तर मग तेवढी चव नाही येत असं मला वाटतं, म्हणून मग थोडंसं ठेवलं झाकण. त्यानंतर मग एका साईडला ना गरम पाणी करायला ठेवलेलं मी. आणि इकडं मी दिसते लसूण साफ करताना, तर लसूण नव्हता त्याच्यामुळं. आणि माझी मान वगैरे किती मस्त झाले आहे, मला छान वाटते बघून इथून, कारण आम्ही क्लासमध्ये ब्लीच वगैरे लावलेला त्याच्यामुळं. तर मी लेडीजला सांगेल की महिन्यातनं एकदा ब्लीच नक्कीच नक्कीच करा, कारण आपलं जे चेहऱ्यावरचं किंवा पाठीवरचं जे टँग वगैरे असते ना, सगळं मळ वगैरे ते सगळं निघून जातं. तर तुम्ही नक्की करा ट्राय, छान वाटलं मला ते करून, म्हणून बघूनसुद्धा छान वाटते. तर आता एका साईडला चालू आहे माझं, एका साईडला आई आता अंड काय बोलतात बॉईल करायला ठेवणार आहेत, कालवण बनवायचं आहे म्हणून. आणि एका साईडला माझं हे चालू आहे. तर आता मी पटापट हे टाकून घेते आणि बनवते. मग त्याच्यात मीठ टाकायचं आहे, हलवायचं, पाणी टाकायचं आणि झाकण लावून मग मस्त गॅस जरा मीडियम साईजला ठेवून आपलं शिट्ट्या घ्यायच्या आहेत 2-3, किती कितीने शिजणार असेल तेवढ्या. मग झाल्यावर रेडी. आणि ही जर डोळ्याची रेसिपी आहे ती फक्त गौरांश आणि हेच खातात. गौरांशला तर किती आवडते ना, भरपूर, म्हणजे लिमिट नाही एवढं आवडतं डोळ्याची रेसिपी. आणि यांनासुद्धा तरी हे दोघंजणं मस्त एन्जॉय करतात आणि खातात. तर आता पटापट बनवून घेते मी.
काय झाली कुठं?
बघितला कलखोर.
काय?
हे बघ.
हा
हे बघ.
छान छान. डोळा कोण खाणार? डोळा कोण खाणार?
मी
आ
मी.
मला आवडतं, मी खाणार.
मला आवडतो.
तू खाणार आहे गौरांश? तू खाणार आहे?
मग डोला म्हणजे अर्धा जीव आहे.
अरे
डोला म्हणजे अर्धा जीव आहे.
डोळा डोळा पाहिजे नुसता.
आता चादर
आत्याच्या चॅनलचा चादरचा.
आत्याचा तुला फोन घेतला आणि ना आत्याच्या चादरचा फोटो काढला आणि ह्याचा बघितला.
नुसता माझा फोन घेत आहे आणि फोटो काढते.
मग तू ना तुझे फोन ना भरेल.
भरेल, मी खाली करते त्याला.
नाही घालणार.
जेवण झालं ना? काय करलं दोघांनी तुम्ही?
डोळा. चिकन तंदुरी डोळा.
कसं झालं? छान झालेला.
तुला आवडला बाळा?
बाळाला आवडतच. कुठे झाला? त्यात गेला का फुगवा? गेला कालचा
कसलं कालचं?
जिमला?
जिमला?
कसं कसं जिमला नको जाऊ बोलले तर काय तोंड केलेलं तुम्ही?
काय?
काय असा उगलेला.
हम्म.
ए बघ. जमीन.
कशाला ते सायकलीचं काढलं तू?
कुठून आणलं? कुठं भेटलं?
मला पाहिजे.
सायकल न्यायची आहे ती, कधी भेटेल? पडशीला पाठी गौरांश.
ते
नीट बस पुढे, ते टाक तिकडे खाली.
लोकमान्य टिळकांचं बोलून दाखव, किती पाठ झालं दाखव बोलून.
पुढेच्या मित्राला कॉल करू दे.
बोल. आ बडे तर बोलला तर तिनं बडीशेप पाठवली त्याला. असं तर आता जेवण झालेलं आहे आणि केसांच्या लती यांनी केले माझ्या, गुदगुली करायला आलेले. <clears throat> तर गौरांशला लोकमान्य टिळकांचं बघते आता थोड्या टायमात, हो घेते त्याच्याकडून पाठ झाले ते बघून. आणि वाजले ते म्हणजे 8:30 आणि सगळे जेवली, फक्त बाबा आणि ताई जेवायच्यात. तर आता मग मी भांडी घासून घेते आणि मग राऊंड मारायला जायचा. राऊंड काल मी मस्त राऊंड मारले माहिती आहे का, फास्ट फास्ट एकदम.
लगेच नाही म्हणत
हा लगेच नव्हते मारले मी, जरा 15-20 मिनिटांमध्ये, पण छान वाटलं राऊंड मारलं तर. आणि यांनी आणलेलं आहे काय अलिपाक ना,
अलिबाग.
छान लागतं.
हम्म.
गौरांशला एक ठेवायचं,
हा.
रिझल्टच ठेवा ना मग,
हम्म. हा. हो.
घशासाठी चांगले आहे.
हम्म. घसा दाबला ना काहीच होणार नाही. कशासाठी चांगलं आहे ना अलिबाग खाल्लेला माणसाचा घसा दाबला की काहीच होत नाही ना.
खाल्लात ना? थांबा.
अजून तो आत नाही गेला, अजून तोंडातच आहे. हम्म. अजून गेला नाही, मग दाबशील नाही मरून जाईल मग, म्हणून थांब.
माझा आवाज केलाय.
हा कसं आहे, जर काय घसा दाबला आणि मग ते CID असं भेटलं पाहिजे ना.
आता तेल लावायचे प्रोसिजर चालू करणार.
हम्म. तेल लावी बायको.
दात घासलेले आणि यांनी हे दिले मला खायला.
हम्म. हा, पण हिला कळायला पाहिजे ना की आता दात घासले, झोपायचं आहे, आपण नाही खाल्लं पाहिजे. हाबडी.
हापडी काय स्वतःच बोलले खा असं गुरली कर.
आता मी एकट्याने खाल्लं असतं परत काय बोलली असती?
मी काय नसते बोलले,
नाही तोंडबा आरशात.
बघितलंय बघा, मी काय नसते बोलले, काय पण आपले. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि गौरांश झोपलेला आहे कारण उद्या आहे त्याचा कराटे क्लास संडे, आणि लवकर असतोय, 7 वाजताचा, 6:30 वाजता उठतो तो. त्याच्यामुळं सेकंड डे 2 दिवस आहे हा, आणि क्लास 2च दिवस असतो आठवड्यातनं, गुरुवार आणि रविवार. तर उद्याचा आहे म्हणून त्याला लवकरच झोपवलं. लय अभ्यास करायचं मूड आलेला, काय काय लिहत बसलेला, म्हणून पण झोपवलं, उद्या लवकर उठायचं म्हणून. तर चला बाय बाय.